हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हा व्हिडिओ आहे तो संडेचा आहे. तर संडेला स्पेशल म्हणजे आपण इडली डोसा वगैरे करतच असतो. कालच मी आर्याला सुट्टी म्हणजे सॅटर्डेला सुट्टी असते ना, त्याच्यामुळे मग मी ते इडली डोसा केला होता. तिला डोसे आवडतात आणि मला इडली आवडते, मग मी दोन्ही करते. ते केलं होतं, त्याच्यामुळे म्हटलं आज पोहेच करावं. पोह्याची रेसिपी आहे ती रिक्वेस्टेड आहे, त्याच्यामुळे मी पोह्याची रेसिपी त्यांच्यासाठी पुन्हा तुमच्याबरोबर गप्पा मारत मारत पोह्याची रेसिपी शेअर करते. तर मी तेलामध्ये राई टाकलेलं आहे, जिरं टाकून घेतलं आहे, कढीपत्ता छान परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मिरची हिरवी तुम्हाला अंदाजे तिखट लागेल तितकं, आणि बटाटा तेलामध्ये छान परतून घेऊ शकता, शेंगदाणेसुद्धा टाकू शकता. पण आर्याला कांदा अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे मी कमी टाकलेला आहे. तिला जास्त टाकलं तर सगळं निवडत बसते. तर आणि हा जो संडेचा पूर्ण दिवसभराचा व्हिडिओ आहे तो पूर्ण मी आता तुम्हाला दाखवणार आहे, तर कंटिन्यू सगळा व्हिडिओ बघा. तर आता मी पोहे टाकते, त्याच्यात मीठ, हळद वगैरे सगळं टाकले आहे आणि छान परतून घेऊन त्याच्यावर मग सगळ्यात शेवटी ना लिंबू पिळायचा. लिंबू गॅस वगैरे बंद करून सगळं पोहे पूर्ण झाले ना त्याच्यानंतरच पिळायचं. मग ते नंतर प्लेटमध्ये घेण्यापेक्षा ना कढईत लिंबू पिळला ना तर सगळीकडे मिळूनसुद्धा येतो आणि आपल्याला छान लागतो. आता माझे पोहे रेडी झाले आहे आणि आता आम्ही नाश्ता करून घेतो. संडे म्हटल्यावर सगळं उशिराच होत असतं, उशिरा उठणं, उशिरा नाश्ता. चला आता मस्त पोहे असे झालेले आहेत आणि तुम्हीसुद्धा या गरमागरम असे पोहे खायला, नाश्ता करायला. नाश्ता वगैरे झाला आणि ते तर मार्केटमध्ये जाऊन त्यांनी खेकडे आणले होते आणि खेकड्याची पूर्ण रेसिपी व्हिडिओ मी आधीच अपलोड केला आहे, तर तुम्ही जाऊन तो व्हिडिओ पूर्ण पहा. संडे स्पेशल आज आहे खेकड्याचं कालवण आणि आधी हा व्हिडिओ मी अपलोड केला आहे खेकड्याच्या रेसिपीचा, पण आज मी पुन्हा म्हटलं खेकड्याचा पावसाळा आहे आणि पावसाळ्यात खेकडा खाण्यास खूप मजा येतो, त्याच्यामुळे म्हटलं चला खेकडा आणला आहे तर आजसुद्धा रेसिपी आपण व्हिडिओ शेअर करावं. तर फटाफट जेवण बनवून झालं. छान तुम्ही बघितलं आपल्या खेकड्याचं कालवण, खूप छान असं झणझणीत कालवण छान लागतं. असं मिळमिळीत खेकड्याचं कालवण चांगलं नाही लागत नॉनव्हेज बेसिकली नॉनव्हेजची कालवणं कशी अशी झणझणीत छान वाटतात. तर खेकड्याचं असं पातळ छान झणझणीत कालवण झालं होतं आणि आता आम्ही जेवलोय. बहिणीच्या मुलाने हॉटेल घेतलं आहे बेलापूरला सेक्टर 3ला. खूप छान हॉटेल आहे आणि त्याचं आज उद्घाटन आहे. तर उद्घाटनचं निमंत्रण दिलेलं आहे आम्हाला. तर आम्ही 6 वाजता आहे, सकाळी गणेश पूजन होतंच, पण 6 वाजता आहे. तर आता आम्ही निघणार आहे. तर थोड्या वेळाने चहा वगैरे पितो आणि छान रेडी होऊन निघतो. मग तिकडे गेल्यावरच सगळं काही शेअर करेल मी. तिथं गेल्यावरच बोलूया, भेटूया. चला तर रेडी होते मी.
मम्मी, होणार सून ती ह्या घरची असं सिरियल येणार आहे आणि त्याच्यात सुबोध भावे आणि तेजश्री प्रधान.
हां. चहा मी कमीच पिते, त्याच्यामुळे मी चहा ठेवला आहे. ते चहा पिले. बिस्किट खाऊया चहाबरोबर. चला, तोंडात पाय धुतलं, फ्रेश झाले जरा. चहा पिऊन झालं आहे त्यांनी आणि माझ्यासाठी चहा मी ठेवला आहे. खूप कमी पिते चहा 4 वाजता, पण आता बिस्किट आहे. चला चहा पिऊया. या चहा प्यायला.
देश का तो बहुत आपका क्यूआई नेटवर्क अकेला काफी है इस लॉ को जलाए रखने के लिए, इस मुहिम को आगे।
अरे रेडी झालोय, जायचंय आणि तिथे. तर आता आहे ना व्हिडिओमध्ये आर्या यायला मागत नाही आणि आज आर्या रेडी झाली आहे. तर मी म्हटलं चला, असं आम्ही सिम्पलच लुक केलेला आहे, ड्रेस घातलाय. तर आता निघतो आम्ही थोड्या वेळाने, 5-10 मिनिटात. भावाला सुद्धा फोन करते, भाऊ कुठपर्यंत आलाय बघते जरा. आणि त्याला यायला 1 तासभर तरी लागेल. तो निघालाय 6:30ला. करते आणि नंतर मग मी त्यांना गाडी काढायला सांगते बाहेर. तर चला फोन करते आधी आणि निघतो आणि तिकडे गेल्यावर सगळं काही शेअर करू आम्ही. सगळं मी तुम्हाला दाखवेल तिचं डिटेल. आणि ते हॉटेल इतकं छान आहे, त्यांनी एवढं छान केलं. पोळी भाजी केंद्र आहे, भरपूर नाश्त्याची गाडीसुद्धा आहे. तर छान अतिउत्तम जेवण असतं ना. आणि तुम्ही जाऊन तिथे सेक्टर 3ला बेलापूरचं सुगरण हॉटेल आहे, तिथे तुम्ही जाऊन भेट घ्या, तिथलं आस्वाद घ्या जेवणाचा. तर मी तिथे गेल्यावर सगळं शूट करेल. अच्छा, तर आता निघतो आम्ही. चल, गुच्छ घेतलाय आम्ही. चला आता आपण जाऊया.
तिथं तिथं चल, तिकडेच.
वाटी घे ना.
बसू आता.
लाव लाईट लाव म्हणलं.
हाय. आर्या <laughs> चला. हे खारघरचं उत्सव चौक खूप सुंदर दिसते आणि ते पण अंधारामध्ये. आता इतकं ते लायटिंग अशी छान वाटते ना, आणि तिथे पाणीसुद्धा असं कारंज आहे, खूप सुंदर आहे ते. वाव, सेक्टर 3ला आलोय आता आम्ही बेलापूरला, जस्ट पोचलो. चिमण्यांचा आवाज इतका छान येतोय ना, तुम्हाला दाखवते थांबा. वाव, त्यांचा किलबिलाट असतो ना तसा आवाज येत होता आणि इतका मोठ्याने आवाज येत होता, खूप छान वाटत होतं, म्हणून मी दाखवलं. तर आता चाललोय आम्ही. गाडी इथं पार्क केली आहे ना. फिटनेस वर्ल्ड, सेक्टर 3, बेलापूर. हे बघा, इथे सेक्टर 3ला समोरच आहे, आतमध्ये आलं की सुगरण आहे. भाऊ बरोबर चांगलं आहे, <laughs> दोन्ही मॅचिंग मॅचिंग चांगलं आहे. कसे आहे सुगरण?
शूटिंग आता
हे बघा, ही सुगरण, ही सुगरण आलेत, भरपूर आहेत आतमध्ये जण, आतमध्ये पण भरपूर आहेत. इथेच राहते म्हणून मी बेलापूरला राहते ना, मला लक्षातच नाही. छान आहे, स्वभाव छान आहे. आणि आता आम्ही आलो, जस्ट सगळेजण आलो, आतमध्ये एंट्री करतो. पूजा सकाळीच होती, उद्घाटन आता होतं. चला आता आतमध्ये जाऊन दाखवते तुम्हाला सुद्धा, आणि तुम्ही या हॉटेलमध्ये या नक्की जेवायला, खूप छान आहे. चला आतमध्ये दाखवते. चला.
परत यायला नाही बसतील नाही, राहू दे काय.
बाबा, कुठला प्रोग्राम असेल तर ऑर्डर पहिली.
घरातली जेवणवाली काढली असती संध्याकाळचं एक टाइम तिथे दादाकडून मागवले.
खा खा खा. गोड गोड काय नाही. लवकर आले तुम्ही, कधी आले? बरे आहे ना सगळं?
इथे पूजा झाली. अरे वेफर खाते.
हे पण छान झालंय भाज्या.
वेफर लाडू, बुंदीचे लाडू आहे ठेवलेत.
शीला छान झाले भाज्या.
प्रसाद पण शिरा ठेवलाय आणि जेवण आहे प्लस.
हे इथे तूच कर ना.
आलाय माझा भाऊ आला. हे बघ, ह्या ताई ना खूप गोड हसतात, हसा ना, खरंच खूप छान आहे. हा, कधी कधी बघितलं नसेल ना तरी पण असं वाटतं आपण कुठेतरी बघितलंय. जेवायला या.
भाई आला.
मम्मा लिपस्टिक लाग, लिपस्टिक लाग.
तुमच्या गोव्याचे मस्त बघितले मी. गोव्याचे फुल फॅमिली बघितली, फुल 2-3 दिवसाचे तुमच्या गावचे गोव्याचे फुल.
बघितले गोव्याची आमची. हा, लवकर पोहोचले रे. छान सुचवले सुगरण.
जेवण पण छान झालं.
हा, नाव कोणी सुचवलं?
नाव सगळ्यांच्या ह्याच्याने केले आम्ही.
हा,
हा.
चपाती आहे, पनीरची भाजी आहे आणि हे फ्लावर वाटाण्याची भाजी आहे आणि इथे
गवार,
गवारीची भाजी आहे आणि गाजर वगैरे सॅलड आहे,
सॅलड,
जेवण घरी बनवले
काकडी आणि हे.
पापड मेसी.
भारीच आहे. आर्या तिला बिलकुल एनर्जी नाहीये कारण झटकन फुगवायचं आहे.
खूप छान जेवण आहे. जेवण आहे ना घरी बनवले, इतकी छान टेस्ट आहे
ती नव्हती तिला हकलस.
ना. सगळ्यांना.
घरच्यासारखे नव्हे तर घरचेच जेवण जेवा. अगदी बरोबर आहे. खूप सुंदर असं लेख लिहिलेलं आहे बोर्डवर आणि तुम्ही नक्की येऊन ती इथे टेस्ट करा. तर आता मी तुम्हाला किचन दाखवते. आतमध्ये खूप सुंदर किचन आहे, जागासुद्धा खूप मोठी आहे आणि हॉटेल खूप छान आहे. आणि मेन म्हणजे इथलं घरचं जेवण आहे. घरातलं जेवण खायचं सारखं सुख कुठेच नाही आहे. बाहेरच्या जेवणामध्ये खूप काही मिसळ असते, पण घरातल्या जेवणामध्ये खूप काही जास्तीत जास्त चव असते. त्याच्यामध्ये कुठलीच मिलावट नसते. फक्त घरच्या जेवणामध्ये प्रेमच असतं आणि प्रेम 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 हे खूप भरभरून त्या जेवणामध्ये उतरलेलं असतं. त्याच्यामुळे ना खरंच ह्या जेवणाला इतकी टेस्ट आहे ना, इतकी टेस्ट आहे ना, तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. मी आवर्जून सांगते. तर कधी आला ना तर कधी ह्या बेलापूर साईडला तर तुम्ही नक्की जावा आणि एकदा गेला तर परत परत जाताल. तर मी या हॉटेलमध्ये आले आणि न्यू ओपन केले हे हॉटेल, सुगरण हॉटेलचं नाव आहे. आणि हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे आणि मिसेस आहे. तर ह्यांनी न्यू ओपन केले आणि मी ह्या इथे जेवण टेस्ट केले. इतकं छान टेस्ट म्हणजे त्या जेवणाची आहे ना, तर थोडंसं मी त्यांच्याच तोंडातून आपण ऐकूया. मला तर खूप टेस्ट आवडली आहे आणि त्याच्यामुळं मला असं वाटलं की तुमच्यापर्यंत पोचवावं हे सगळं. आणि तुम्ही यूट्यूब फॅमिली आहे माझे, तर हे आता थोडंफार सांगतील, थोडक्यातच सांगणार आहे. तर काय सांगेल तुम्ही, कसं म्हणजे कुठपर्यंत पोहोचला?
नमस्कार, हर्षाली गायकवाड.
मी नितीन काशीराम गायकवाड.
आमच्या म्हणजे सुगरणच्या ह्याच्यामध्ये आम्ही खूप नव्याने पहिल्यांदाच सुरुवात करतो आहोत आणि एक नवीन काहीतरी सुरुवात करण्याची प्रयत्न करतोय. घरचं नव्हे तर फक्त घरचंच जेवण, घरच्यासारखं नव्हे तर फक्त घरचं जेवण देण्याची आम्ही पूर्ण तयारी करत आहोत.
पोळी भाजी.
तर सर्वांनी भेट द्यावी हीच सर्वांना खूप विनंती.
आणि ह्यांनी खूप म्हणजे टप्प्याटप्प्याने आज इथपर्यंत पोहोचले. त्यांना आपण शुभेच्छा देऊया पुढच्या यशासाठी आणि तुम्ही सुद्धा त्यांना द्या. तुमचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहू दे, तुमचे सपोर्ट त्यांना राहू दे. त्यांच्या हॉटेलमध्ये तुम्ही येऊन नक्की जेवणाची टेस्ट करा, आवडेल. आणि एकदा खाताल तर खातच राहाल आणि येत राहा आणि सगळ्यांना शेअर करा. नक्की हॉटेलमध्ये इथे तुम्ही जेवणासाठी स्वाद घ्यायला या, आवडेल तुम्हाला. आता तुम्ही ॲड्रेस सांगताल का आपल्या युट्यूब फॅमिलीना?
Sector 3, F type market, shop number 23, CBD Belapur, Navi Mumbai.
Thank you.
डेपोच्या जवळच आहे ना?
नक्की विजिट द्या.
पवन हॉटेल जवळ.
नक्की.
पवन हॉटेलच्या बाजूलाच आहे एकदम. तुम्हाला पवन हॉटेल स्टार्टिंगलाच दिसेल, ते मोठं बोर्डच आहे तिथे आणि एकदम जवळच ते हॉटेल आहे. खूप छान आहे, नक्की टेस्ट तुम्हाला आणि तुमच्या फॅमिली सोबत नक्की या. आणि
पहिल्यापेक्षा आमच्या हॉटेलमध्ये नक्की विजिट द्या.
नक्की विजिट द्या.
बस, ठीक आहे.
तुम्ही सर्वजण आलात त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला. आणि काय बस.
ठीक आहे, ठीक आहे, ओके, चल.
आमच्याकडून तुला शुभेच्छा आणि तुझे सुगरण हे पोळी भाजी केंद्र खूप खूप यशाला जावं हीच आमची सदिच्छा.
Thank you so much.
आवाज देतो तुला.
तू पण ये.
थांब ना, नितीन पण आहे ना, शिलाला.
चला, पाऊस येतोय आता, उशीर होईल.
अनोखी एक छोटी बॉटल ना पाण्याची.
चाललोय आणि फुलं बघा कशी घेतली आहेत आम्ही.
फ्रेश आहे.
आणि आता आम्ही चाललो, जेवण वगैरे छान टेस्ट होती आणि यांना डोंबिवलीला जायचं आहे माझ्या भावाला, तर उशीर होईल म्हणून आम्ही निघतोय. चला, आता व्हिडिओचा इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. चला, बाय बाय बाय. हे लोक बघा सगळेजण निघाले. हो, चला.
गरमी आहेच नाही.
चल, bye.
Bye bye.
Bye Vishal.
Bye.
आपण पुढे प्लॅनिंग बनवूया.
लवकरच.
लवकरच.
पावसाळी सहल.
पावसाळी पिकनिक.
Trip trip.
नाही नाही, सस्पेन्स सस्पेन्स.
सस्पेन्स.
हो, चला. ए मम्मी, Oh my God. ये क्या हो गया? ए चलो चलो चलो, चला बसा.
इकडे इकडे इकडे, तू पण ये.
अभी तो पार्टी शुरू हुई है.
सनरूफ उघडतो ना?
पार्टी.
हा.
असं असं डायरेक्ट सनरूफ आहे.
ए जेठालाल, सनरूफ कुठे?
हे काय सनरूफ, हे उघडलं.
हा, कुठे?
हे बघ.
हे बघ.
वाव.
आता हे पण ओपन.
ये इधर मैं खड़ी रहती थी पर.
हे open होतं, पण ते बटन ऑफ अँड ऑफ. अरे मम्मी.
काय मस्त आहे बघ.
हा, झालं, हात घालू नको.
अय जेठा, बंद कर.
जेठा काय?
अगं तुला वरती, अरे वाव, व्हेरी नाईस. चल चल चल. आ वाव,
अगं अनु, मामाला लागेल.
तिथे बघ.
अनोखी, अनोखी, वाव, कसं वाटतंय बघ. अमेझिंग.
अरे शूज घाला आपली.
बघितलं का, ही वरती अशी चढली.
2 मिनिटं राहिले.
ट्रेन मिस हो रही, जाओ, भागो भागो भागो. Bye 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 bye.
Bye. हे ही रेकॉर्ड है, ट्रेन कभी मिस नहीं किया.
हा, चल, बाय, गुड नाईट. चला, भावाला स्टेशनपर्यंत आम्ही सोडले. त्याची ट्रेन होती म्हणून तो सोडले, आता गेले. चला, आता आपण जाऊया.
नाही.
शेड निघणारच नाही.
चला.
चल.